शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या व्यंकटराव हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतलेल्या पाचवीच्या विद्यार्थ्यांचं ढोल ताशाच्या गजरात आणि फुलांच्या वर्षावात स्वागत करण्यात आलं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यामुळे बालचिमुकल्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यात आजपासून दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची सुरुवात करण्यात आली. शाळेचा आजचा पहिला दिवस. या दिवशी काही विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता तर काहींच्या चेहऱ्यावर भीतीची छाया होती. शाळेमध्ये नवीन मित्र, नवीन शिक्षक, नवी ओळख होणार या आनंदात काही जण होते तर काहींच्या चेहऱ्यावर भीती दिसत होती. शाळेचे विद्यार्थी या अवस्थेतच आज शाळेत आले होते, पण शाळा प्रशासनानं त्यांचं जंगी स्वागत केल्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर आनंदाचं वातावरण दिसलं. व्यंकटराव हायस्कूल प्रशासनानं नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं वाजत गाजत फुलांचा वर्षाव करत स्वागत केलं. तसंच नवीन विद्यार्थ्यांना शालेय वह्या पुस्तक वाटप करण्यात आलं. यावेळी महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते आणि शाळेचं महत्त्व पटवून देण्यात आलं. व्यंकटराव हायस्कूलमध्ये आजवर बरेचसे विद्यार्थी घडवले गेले आहेत. प्रशासनामध्ये काही जण कामही करतायत. विद्यार्थ्यांना संविधानाचं महत्त्व पटवून देण्यात आलं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. काही दिवसांपासून बंद असलेला किलबिलाट पुन्हा पाहायला मिळतोय. हे सर्व पाहून विद्यार्थी भारावून गेले होते.
अ, आज शाळेचा पहिला दिवस. आमच्या मुलांना इथं ॲडमिशन घेतलेलं आहे पाचवीसाठी. तर शाळेचे खूप खूप आभार की त्यांनी फुलांचा वर्षाव करून मुलांना वाजत गाजत आत घेतलं आहे. त्यामुळे सर्व शिक्षक लोक, मुख्याध्यापक यांचे आम्ही आभार मानतो आणि ह्या सगळ्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आज अ, पहिला शाळेचा दिवस आहे, आज तुमचाही पहिला दिवस आहे. आल्यानंतर कसं वाटलं शाळेत?
अ, शाळेचं वातावरण छान आहे, प्रांगण मोठं आहे, बिल्डिंग पण मोठी आहे. अ, वरती जाऊन वर्ग वगैरे बघून आलो, स्वच्छ ठेवलेत, चांगले ठेवलेत, झाडे झुडपं पण भरपूर आहेत.
रांगोळी वगैरे काढले का?
रांगोळी काढून जे म- वातावरण पण चांगलं ठेवले, त्याबद्दल सुद्धा आम्ही शाळेचे आभार मानतो.
तुमचे दिवस आठवले का?
आमचे लहानपणीचे दिवस आम्हाला खूप आठवले.
माझा मुलगा व्यंकटराव कॉलेजमध्ये आहे, आता त्याला घातलेला आहे.
आम्हाला पहिल्यांदा असा उत्साह जा वाटला की मुलांना शाळेत सोडताना एवढं छान स्वागत केलं त्यांचं, राष्ट्रगीत वगैरे संविधान म्हणून खूप छान वाटलं.
काय वाटते दिवस तुम्हाला आठवण आहे
इचलकरंजी महानगरपालिकेचे लिपिक
केला, रांगोळी काढल्या,
कसं वाटतं, काय वाटतंय?
श्री कुर्णे साहेब यांचे स्वागत प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री कराड सर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
छान वाटलं. चेंज वाजत गाजत खूप छान स्वागत केलं मुलांना.
तर विद्यार्थी शाळेत अ, सहभाग घेतलाय आणि आज पहिला दिवस आहे पाचवीचा.
कुर्णे सरांचं प्रशालेमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करायचं आपण.
खूपच छान वाटतंय. स्वागत इतकं छान होतं की असं वाटतं आमचं बालपण पण आपण साजरा केल्यासारखं वाटतंय.
आज रांगोळी काढली, फुलाचा वर्षाव झाला.
होय, जा रांगोळी आणि इतकं सुंदर शाळा सजवले, परत वाजत गाजत मुलांना स्वागत केल्याबद्दल खूपच छान वाटतंय.
सर्वप्रथम मी शाळेचं अभिनंदन करतो की शाळेनं चांगल्या पद्धतीनं मुलांचे स्वागत केले आणि आम्हाला आमच्या लहानपणीचे दिवस आठवले आणि त्याबद्दल मी शाळेचे खूप खूप आभारी आहे. आणि शाळेच्या प्रांगण शाळेनं जे मुलांचं स्वागत केलं, ढोल ताशे व फुलांचा वर्षाव केला, ते अत्यंत खूप चांगल्या पद्धतीनं केलं.
हा हा त्यावेळेला आम्हाला आनंद.
त्या त्यामुळे आम्हाला आनंद झाला आहे आणि मुलांचे उज्ज्वल भविष्य ह्या शाळेत चांगले घडो अशीच शाळेला विनंती करतो व सर्व पालकांचे व शिक्षकांचे मनापासून आभार मानतो.
शुभेच्छा.
धन्यवाद.